विरुद्ध पैलवान निखिल माने.
आणि ही कुस्ती मान्य श्री आबा गणपत कुस्ती लावण्यासाठी आत या.
होते आलेले 7,000 रुपये नामाला कुस्ती प्रवीण
हो. पंच म्हणून सुप्रसिद्ध पैलवान, कुस्तीतला जादूगार म्हणून चपळ चित्त असणारे भैया पाटील.
फिरा फिरा तुम्ही. हा हा त्यांना सांग की, सांग की, सांग की, बघू सरांना सांग सांग सांग.
बाहेरून भैया पाटील.
खरात पैलवान यांना अजिनाथ शिंदे यांच्याकडून 100 रुपये आणि दिगंबर शिंदे 100 रुपयाचं बक्षीस आहे.
सर, कुणाला कुणाला सर?
भैया पाटील पंच म्हणून लाभलेला एकेकाचा लढाऊ पैलवान.
शांत आता कुस्ती बघा, शांत बसा.
पंच म्हणून लाभलेला. कुस्ती चालू झाली. गर्दी कमी करा, आतली गर्दी कमी करा, बसून घ्या सगळे, बसून घ्या, गर्दी कमी करा, फिरतरा. चॅनलवाल्यांना माहिती आहे ही दोघं काय येते. बसून घ्या, बसून घ्या.
राजू शेखर यांच्याकडून गौरव वायकोळेला 100 रुपये आणि भैया बळीरामन यांच्याकडून 100 रुपये गौरव वायकोळेसाठी.
बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या. अनेक वेळा सांगितलेलं, काजरच्या मैदानात कुस्ती चालू झाली निखिल माने आणि संभा खाडेची. निमित्त भैरवनाथ यात्रा उत्सव काजर शिंदेवाडी. आजच्या मैदानाला पराक्रम कोण करणार बघूया. सर्व परिचित दोन्ही पैलवान, शांतता आणि सप्तता. गरीबातला पैलवान दोन्ही सुद्धा. निखिल माने, शाळा सांगली. एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान शहाजीनाना पवार यांचा पट्टा.
पुढची पुकारते ते.
वडोद जवळचा पैलवान, सातारा जिल्हा, क्रांतीचा जिल्हा सातारा, त्या सातारा जिल्ह्यातला पैलवान.
निवेदक त्यांना सांगायचं.
धक्कतवाडी नावाचं छोटस गाव आहे, त्या गावचा पैलवान. समोरचा प्रतिस्पर्धी संभा खाडे. बस, खाली बस, खाली बस. हो हो, ती माहिती आहे मला, सांगायची सारखं सारखी गरज नाही. बस. सर्व परिचित अकोले गावचा पैलवान. मी मगाशी सांगितलेलं आहे, पेंटरचा पोरगा, वडिलांनी मुलाला पैलवान केलेला आणि आज उद्योगपती, कुस्तीवरती प्रेम करणारे एक व्यक्तिमत्व.
मान्य श्री श्रीनिवास बापू पवार यांनी पोटाशी धरलंय संभा खाडे पैलवानला. नोंद घ्या सगळ्यांनी. मागच्याच महिन्यात संभा खाडेला मानधन चालू केलेलं आहे. बापूंनी बोलून 3 महिन्याचं मानधन एकदम दिलं आणि परत सांगितलं, संभा 3 महिन्यानंतर परत माझी भेट घ्यायला यायचं, प्रत्येक 3 महिन्यांनी. नोंद घ्या सगळ्यांनी. ज्या दिवशी संभाला मानधन चालू केलं त्याच दिवशी बारामतीला अस्लम काजी उपस्थित झाले होते. अस्लम काजी असता सर्व परिचित आहे. असं गाव नाही, असा पैलवान नाही, त्या पैलवानला कोण ओळखत नाही. अस्लम काजींनी सांगितलं अशी माणसं पाहिजेत पैलवानला मानधन चालू करणारी दानशूर माणसं आज पुढे आली पाहिजे तर कुस्ती वाढ. तो काळ 3-4 ला नाव झालं त्यावेळेला
कुस्ती बघायसाठी महिला मागे थांबल्या. या अंगणवाडीच्या पुढली जरा खाली बसा, सगळ्यांना दिसते, खाली बसा. ए बसून घ्या खाली, बसा खाली. पाठीमागे महिला इथे, महिला आहेत खाली, तुम्ही बसून घ्या खाली, बसा खाली, बसा पाठीदिसनी खाली.
बरोबर आहे. माझ माय माऊल्या हो, आडवा हात पकडतोय संभा, पण उजवा हात वरती केलेला. एक कुस्तीतला जादूगार आहे तो सुद्धा. हनुमंताच्या पवार वस्ताचं या गावाचं काजरचं फार मोठं नाव केलं संभानं सुद्धा. एकच्या डावाची पकड घेण्याचा प्रयत्न.
एक चाक मारण्याच्या प्रयत्नात आहे संभा खाडे आणि खालून पाय पकडला, धोका देण्याचा प्रयत्न.
शूटिंग शूटिंग आत ये. बसवा मामा, मामा बसून घ्या. दिसतंय का महिलांना बघू द्या, ते कुस्ती बघायची त्यांना.
बराच वेळ कुस्ती बैठ्या अवस्थेत होती म्हणून कुस्ती पंचांनी समोरासमोर धावलेली. नोंद घ्या, पंचही तज्ञ आहेत, जाणकार आहे,
ए पैलवान, ए पोराव, बसून घ्या खाली, सरा पलीकडे, सरा पलीकडे.
कुस्तीमध्ये फार मोठं नाव केलेलं आहे. आज कुस्तीचा निकाल काय लागणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. आणि काजळच्या मैदानात कुस्ती निकालीच करावी लागते, पैलवानला सोडवली जात नाही.
नोंद घ्या, मागल्या वर्षी निकाली झाली, याही वर्षी कुस्तीचा निकाल लावावाच लागणार दोघांना, कारण दोन्ही पैलवान आपले वेगवेगळ्या जिल्ह्यातले असले म्हणून काय झालं, पण आपल्या भूमीतलेच पैलवान आहे हे लक्षात ठेवा.
मोठ्या कुस्त्या आहेत त्या अजून पण ही
ही पोरं उद्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत चमकतील, आपल्या हिंदुस्थानचा झेंडा उंच उंच नेतील, आपल्या गावाचं नाव करतील. ह्या दोघांपैकी कुणीतरी एकेरी कस पंचाचा निर्णय, बरोबर, पंचाचा निर्णय मान्य करा. बाहेरच्यानी कुणी सुद्धा बोलायचं नाही. तज्ञ पंच भैया पाटील एक लढाऊ पैलवान, खूप चांगला पैलवान आणि एकेरी कस चढवतोय संभा, हे जाणलेलं आहे त्या निखिल मानेनं. एक लंगी भरली, एकेरी कस चढवलेला. महाराज चॅम्पियन हनुमान तात्या पवार वसाचा पट्टा गाजर आहे, गाजर. टाळ्या करा सगळ्यांनी, टाळ्या करा. वा वा, सुंदर उलटी उडी मारलेली संभान.
चला पुकारलेले पैसे संभा करण्यासाठी चला.
खाली वळली.
खाडे पैलवानचं बक्षीस द्या.